एक मोठे जंगल होते आणि त्या जंगलात काय झालं, दरवर्षीप्रमाणे त्या वर्षी पाऊस पडला नाही. पाऊस पडला नाही, जंगलातली झाडे वाळून गेली, फळांची फुलांची, जंगलात खाली गवत उरले नाही, सगळं वाळून गेले, जंगलातली सरोवरे आटून गेली. मग जंगलातल्या प्राण्यांना प्रश्न पडला, आपण खायचे काय, प्यायचे काय? म्हणून सगळे प्राणी जंगल सोडून दुसऱ्या जंगलात गेले. तिथंही पाऊस नव्हता, तिथेही अशी स्थिती होती. मग जिथं पाणी असेल, जिथं गवत असेल तिथे प्राणी सगळे गेले. तर ह्या जंगलात एक हत्ती पण होता. पण तो काय म्हणला, सगळे प्राणी गेले तर आपण काय जंगल सोडून जायचं नाही, कारण त्याचे आई वडील आजी आजोबा सगळे पूर्वज त्या जंगलात लहानाचे मोठे झाले होते. आपल्या आई वडिलाच्या त्या जंगलात आठवणी होत्या. त्यामुळे हत्ती म्हणाला, आपल्या आठवणी आहेत या जंगलात आपल्या आई वडिलांच्या, त्यामुळे आपण जंगल सोडून जायचे नाही, असे म्हणून तो त्याच जंगलात राहिला. पण काय झालं, थोडे दिवस राहिला, शेवटी त्याचाही नाविलाज झाला. जंगलात पाणी नव्हते प्यायला, गवत खायला नव्हते, फळे नव्हती, सगळं सुकून वाळून गेलं होतं. शेवटी हत्तीला नाविलाजाने ते जंगल सोडायला लागलं. मग तो चालत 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 दुसऱ्या जंगलाकडे निघाला. वाटेत त्याला खूप भूक लागली होती, ताण लागली होती, पण रस्त्यात कुठे पाणी नव्हतं, गवत नव्हतं, काही खायला नव्हतं. शेवटी तो एका जंगलात पोचला आणि जंगलात गेल्यावर त्याला एक छोटंसं तळं दिसलं. तळ्यात पण भरपूर असं पाणी नव्हतं, थोडंसं पाणी होतं. मग त्याला खूप आनंद झाला. आपल्याला अन्न नाही खायला, गवत नाही, फळफळाव नाही, निदान पाणी तरी थोडं प्यायला मिळेल असं म्हणून हत्ती तळ्याजवळ गेला आणि तो सोंड घालून पाणी पिणार एवढ्यात तिथं एक सिंह आला. सिंह म्हणाला, थांब रे, तू पाणी पिऊ नकोस. म्हणताना हत्ती म्हणाला, अरे सिंह भाऊ, का रे असं काय करतोयस? मला खूप तहान लागल्या, मी फार लांबून आलोय, माझ्या पोटात अन्नाचा कन्न नाही, मला अतिशय तहान लागल्या आणि मी खूप अशक्त झालोय, मला जरा पाणी पिऊ दे. सिंह म्हणाला, हबा, मी जंगलचा राजा शेरखान आहे, तू आधी पाणी प्यायचं नाही, मी आधी पाणी पिणार आणि मग तू प्यायचं. म्हणताना हत्ती दादा म्हणाला, भाऊ असे करू नको रे, मला खूप तहान लागल्या, पण सिंह काही ऐकायला तयार नाही. मग सिंह म्हणाला, तुला जर दम असेल तर माझ्याबरोबर लढ, दोघापैकी कोण जिंकल त्यांना आधी पाणी प्यायचं. हत्तीला नाविलाजानं लढावं लागलं. हत्ती म्हणाला, अरे भाऊ, मला काही लढायचं नाही, मला पाण्याची तहान लागली आहे, पण आता तुझ्यावर तू म्हणतोयस तर लढलं पाहिजे मला, तरच मला पाणी प्यायला मिळेल. असे म्हणून हत्ती तयार झाला आणि दोघात लढाई सुरू झाली. ती लढाई सुरू झाली असताना हत्तीने सोंड वर करून बघितलं तर जवळच एक 5-6 लांडगे बसले होते. मग हत्तीने ओळखलं, हे लांडगे आपल्या आणि सिंहाची या मरणाची वाट बघत्यात. आपण दोघं सिंह भाऊ आणि आपण जर भांडलो तर आपण दोघेही मरू. आपण मेल्यावर हे मांस खाण्यासाठी इथं वाट बघत बसल्यात लांडगे, त्यापेक्षा आपण भांडायलाच नको. म्हणून हळूच हत्ती काय म्हणाला, सिंह भाऊ माझं ऐकतोस का? सिंह म्हणाला, बोल काय? अरे तिकडं बघ, ते लांडगे बसल्यात. आपल्या दोघांचं भांडण होऊन आपण दोघं मरून गेलो की आपले मांस ते भरपूर दिवस खाणार. आपण कधी मरतोय, आपलं भांडण कधी होतंय म्हणते बघ तिकडं बसल्यात 5-6 लांडगे आहेत, आपल्या मरणाची वाट बघत बसल्यात, त्यासाठी आपण भांडायला नको. असं म्हणल्यावर सिंहानं बघितलं तर खरोखर 5-6 लांडगे बसले होते आणि हत्ती आणि सिंह कधी मरतोय याची वाट बघत होते. मग सिंह म्हणाला, हत्ती भाऊ तू म्हणतोस ते खरं आहे बरं का, आपण भांडायला नको, चल आपण दोघेही पाणी पिऊया आणि आपण निघून जाऊया. असे म्हणून हत्ती आणि सिंह दोघेही ते तळ्यातले पाणी पेले, आपापल्या वाटेने निघून गेले. मग लांडग्यांची झाली फजिती. लांडग्यांना सिंहाची आणि हत्तीदादाची शिकार भांडण व्हायला पाहिजे होतं. ती दोन्ही सिंहाची आणि हत्तीची शिकार त्यांना खायला मिळाली असती, पण हत्तीनं आणि सिंहदादाने डोकं चालवून त्यांना शिकार मिळवून दिली नाही. त्यामुळे लांडगे नाराज झाले आणि ते वाट बघत बसले, ते कायमच वाटच बघत बसले. अशा तऱ्हेने कसं आहे माहिती आहे का, या गोष्टीतने शिकाय मिळतं, दोघांचे भांडण लागले की तिसऱ्याचा लाभ होतो. म्हणून कुठलाही प्रश्न आपण समजुतीने मिटवायचा, भांडण करायचं नाही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.